गोंदियातून एक अत्यंत धक्कादायक आणि थरारक घटना समोर आली आहे. ज्या शेजाऱ्यांवर आपण विश्वास ठेवतो त्यांनीच डल्ला मारल्याची घटना फुलचूरपेठ भागात घडलीय. चाकूचा धाक दाखवून बावीस लाखांचे दागिने लुटणाऱ्या बाप लेकाला गोंदिया पोलिसांनी अवघ्या बारा तासात बेड्या ठोकल्यात. पंचवीस जानेवारीची ती रात्र. गोंदिया शहरालगतच्या फुलचूरपेठ गावातील प्रतीक उके यांच्या घरात अचानक शांतता भंगते. आरोपी पितापुत्र मुकेश डोंगरे आणि आर्यन डोंगरे घरात घुसतात. प्रतीक आणि त्यांच्या आईला चाकूचा धाक दाखवला जातो. जीवाच्या भीतीपोटी आईलेक घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम गुन्हेगारांच्या हवाली करतात. लूट करून आरोपी पसार होतात, पण गोंदिया ग्रामीण पोलीस तात्काळ ॲक्शन मोडमध्ये येतात. तपासाची चक्र फिरतात आणि संशयाची सुई जाते थेट शेजारी राहणाऱ्या डोंगरे कुटुंबावर. मोबाईल लोकेशन ट्रॅकिंग करून पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींचा माग काढला. आरोपी पिता मुकेश डोंगरे याला लांजी तालुक्यातून तर मुलगा आर्यन याला बालाघाट जिल्ह्यातून चालत्या एस टी बसमधून पोलिसांनी ताब्यात घेतले. विशेष म्हणजे हे दोन्ही आरोपी फिर्यादीचे सख्खे शेजारी आहेत. घराची इत्यंभूत माहिती असल्यानेच त्यांनी हा कट रचला होता. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीला गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी नागरिकांना एक महत्त्वाचा सल्ला दिला आहे. आपल्या घरातील मौल्यवान वस्तू किंवा गोपनीय माहिती शेजाऱ्यांना सांगताना सावध रहा, कारण कधीकधी ती माहितीच तुमच्या जीवावर बेतू शकते.
नगर परिसरामध्ये एक घरफोडी झाली होती. अ, किती आरोपी अटक करण्यात आले आहेत? काय तो सगळा प्रकार होता आणि किती लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे?
हा जबरी चोरीचा प्रकार आहे. दिनांक सव्वीस एक दोन हजार सव्वीस रोजी गोंदिया ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत सेलटॉक्स कॉलनी येथे रात्री साडेबारा वाजता एक जबरी चोरीचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये फिर्यादी प्रतीक उईके आपल्या आईसोबत राहतात आणि रात्री साडेबारा वाजता त्यांच्या घराचा दरवाजा नॉक करून दोन व्यक्ती ज्यांनी चेहऱ्यावरती मास्क बांधला होता ते जबरदस्ती घरामध्ये आत शिरले आणि त्यांना मारहाण करून त्यांना चाकूचा धाक दाखवून हातपाय बांधून त्यांनी घरातून जवळपास एकशे एकोणचाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने, चारशे अडतीस ग्राम चांदीचे दागिने आणि अठ्ठावीस हजार रुपये रोख असा एकूण जवळपास वीस लाख शहाण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो जबरी चोरी करून नेला होता. या घटनेची माहिती मिळताच क्राईम ब्रांच आणि लोकल पोलीस स्टेशन यांनी घटनेचा तपास सुरू केला आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची घरझडती घेतली असता त्यांची चौकशी केली याच्यामध्ये आणि चौकशीनंतर त्यांना सोडून देण्यात आले, परंतु त्यानंतर पुन्हा एकदा त्यांचे वर्तन संशयास्पद वाटले, त्यांचं लोकेशन करून त्यांना अटक केली. अटक केली असता त्यांनी घटनेची कबुली दिली आणि जवळपास पूर्ण वीस लाखाचा मुद्देमाल त्यांनी काढून दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी गुन्ह्यात वापरलेला मोबाईल आणि एक स्कूटी ही सुद्धा जप्त करण्यात आली आहे.
हे दोन्ही आरोपी मूळचे कुठले आहेत आणि यांना काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
दोन्ही आरोपी काही वर्षांपूर्वी छत्तीसगड येथे येथून गोंदियामध्ये स्थायिक झाले असे समजून येत आहे. आपले लोकल तर त्यांचे काही क्राईम रेकॉर्ड दिसून येत नाही आहे, परंतु त्यांचे फिंगरप्रिंट्स वगैरे आम्ही काल घेतलेले आहे. इतर राज्यांमध्ये त्यांचे काही पूर्वीचं क्राईम रेकॉर्ड आहे का ते आम्ही चेक करत आहोत. त्याच्यामध्ये
मोटरसायकल आणि मोबाईल घेऊन एकूण किंमत किती आहे सर?
सर त्याच्यामध्ये मोबाईल, मोटरसायकल आणि एकूण जप्त मुद्देमाल असा जवळपास बावीस लाख रुपयांचा एकूण टोटल मुद्देमाल आपण जप्त केला. त्याच्यामध्ये
चोरी झाल्यानंतर कुठल्या दुसऱ्या राज्यामध्ये पळून जाण्याच्या बेतात होते सर आरोपी?
त्याच्यामध्ये आरोपींना ज्यावेळेस आपण पहाटे ताब्यात घेतला आणि घरझडती घेतली त्याच्यावेळेस काही त्यांनी माहिती दिली नाही. त्यानंतर आपण काही वेळ चौकशी करून त्यांना परत सोडून दिले. त्यानंतर काही वेळाने आपली टीम त्यांच्या घरी पुन्हा एकदा चौकशी करण्यासाठी गेली असता त्यांच्या घरी लॉक लावलेले मिळून आले होते. तर लॉक लावल्यावरती आपला संशय अजून बळावला आणि त्यांचे आपण लोकेशन काढले असता पहिला फिर्यादी तो मध्य प्रदेशमध्ये बालाघाटच्या जवळ त्याचे लोकेशन आले. तर तातडीने आपली टीम जाऊन त्याला रस्त्यावरूनच तिथे ताब्यात घेण्यात आले. तिथे त्याला विचारपूस केली असता त्याने सांगितले की ही चोरी त्याने त्याच्या मुलासोबतच केलेली होती. मुलाचं लोकेशन विचारलं असता त्याने सांगितलं की त्याने मुलाला बस स्टँडवर ड्रॉप केलेला आहे. तर मुलाचं लोकेशन काढले असता तो सुद्धा एका बसमध्ये होता, तर त्यालासुद्धा बसमधून ताब्यात घेण्यात आले. ज्यावेळेस त्याला बसमधून ताब्यात घेतले त्यावेळेस त्याच्याकडे एक पिशवी होती, त्या पिशवीमध्ये हा सर्व मुद्देमाल मिळून आला होता. त्यानंतर मग जी स्कूटी आहे ती त्यांच्या राहत्या घरातून जप्त करण्यात आलेली आहे.
सर, आरोपी हा अ, जिथून चोरी केली त्याच्या बाजूलाच अ, घरभाड्याने राहत होता असं.
बरोबर आहे, आरोपी जे आहे ते फिर्यादीच्या घरापासून जवळच त्यांच्या कॉलनीच्या मागेच राहत होता आणि त्यांनी फिर्यादीशी काही ओळखसुद्धा वाढवलेली होती. फिर्यादीकडे तो काही दिवसांपासून वारंवार चकरा मारत होता आणि त्यांच्याशी ओळख वाढण्याचा, त्यांची जास्तीत जास्त माहिती काढण्याचा तो प्रयत्न करत होता. आणि त्या माहितीमधून त्याला समजले होते की फिर्यादींकडे थोडा चांगला पैसा आहे वगैरे आहे. ते समजल्यानंतरच त्यांनी या घटनेचा प्लॅनिंग केलेला आहे.
सर, नागरिकांना काय आवाहन करणार आपण या संदर्भात?
नागरिकांना आम्ही हेच आवाहन करू की आपल्या आसपास जे नागरिक नव्याने वास्तव्यास येत आहेत त्यांची माहिती आपण पोलिसांना द्यावी. त्याचबरोबर आपल्या घरामधील जे काही महत्त्वाची माहिती, संवेदनशील माहिती ती बाहेरच्या अनोळखी व्यक्तींना देऊ नये. जर कोणी संशयास्पद वर्तन करत असेल तर ते तातडीने पोलिसांना त्याची माहिती दिली पाहिजे. त्यांचे बॅकग्राऊंड वगैरे आम्ही चेक करू.